JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
सजग नागरिक, तत्पर माध्यमे आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्यावर निष्ठा असणारे तत्पर अधिकारी असल्यावर काय घडू शकते याचे आदर्शवत उदाहरण आज शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी काही मिनिटातच पाहायला मिळाले. सर्वसाधारणतः विमाने, दीर्घ पल्ल्याची रेल्वे सेवा यातून प्रवाशांद्वारे लाईव्ह तक्रार करून किंवा ऑनलाईन तक्रार करून समस्या मांडली जाते. बऱ्याच जातीची दखलही तत्काळ घेतली जाते. पण गरिबांची परिराणी असलेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या STबाबत असा अनुभव दुर्मिळच. झालं असं की आज शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी वेंगुर्ले अक्कलकोट या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या वतीने खोटले येथील स्वामी मठाचे प्रमुख श्री गणेश घाडीगावकर यांनी कोकण नाऊशी संपर्क साधून आपली व्यथा मांडली. सकाळी 7 वाजता वेंगुर्ला अक्कलकोट ही गाडी सुटली. प्रदीर्घ तासांचा हा प्रवास असूनही जेवणासाठी या गाडीला थांबा नाही असे वाहक सांगतो. गगनबावडा कोल्हापूर येथे प्रत्येकी 5 मिनिटे आणि सांगोला येथे 10 मिनिटे असाच थांबा आहे. जेवणासाठी थांबा मंजूर नाही असे वाहक सांगतो. हा सारा प्रवास प्रवाशांनी उपाशी राहून करायचा का असा त्यांचा सवाल होता. खोटले स्वामी मठाचे संस्थापक अधिकारी गणेश घाडीगावकर यांच्या प्रवाशांच्या वतीने ही लाईव्ह तक्रार वरिष्ठ पत्रकार विजय शेट्टी यांनी रेकॉर्ड केली आणि काही मिनिटातच कोकण नाऊवर बातमी स्वरूपात प्रसिद्ध झाली. बातमी प्रसिद्ध होऊन 5-7 मिनिटे होताच तोच Sindhudurg चे विभाग नियंत्रक अभिजीत पाटील यांचा मेसेज विजय शेट्टी यांच्या व्हॉट्सअपवर झळकला. सदर बसला कोल्हापूर येथे अर्धा तास जेवणासाठी थांबा आहे. कोल्हापूर येथे 11:45ला पोहोचून कोल्हापूरहून 12:15ला ही बस अक्कलकोटला रवाना होते. कोल्हापुरी बस स्थानक येथे जेवणासाठी अर्ध्या तासाचा थांबा असूनही कोल्हापूर बस स्थानकावर ही बस जेवणासाठी अर्धा तास थांबत नसेल तर व्यवस्थापक यांच्यामार्फत चालक वाघ यांना कोल्हापूर येथे प्रवाशांना जेवण करण्यासाठी अर्धा तास बस नेहमी थांबविण्याच्या सूचना देण्यात येतील असं विभाग नियंत्रक अभिजीत पाटील यांनी म्हटले. वेंगुर्ला अक्कलकोट बस प्रवासातच असलेल्या प्रवाशांपर्यंत हा मेसेज व्हॉट्सअपमार्फत पोहोचताच प्रवाशांनी गाडीतच आनंद व्यक्त केला आणि विभाग नियंत्रक अभिजीत पाटील यांचे आभार मानले. प्रवाशांच्या वतीने काय म्हणालेत खोटले येथील स्वामी मठाचे प्रमुख गणेश घाडीगावकर, ऐकूयात.
श्री स्वामी समर्थ. आम्ही सहप्रवासी वेंगुर्ले अक्कलकोट या बसने प्रवास करत आहोत. आताच आम्ही श्री क्षेत्र पंढरपूर स्थानक सोडलं. केवळ 2 तासामध्ये काय घडू शकतं हे या सोशल मीडियाद्वारे आज आपल्याला दिसून आलेलं आहे. एक जागरूक नागरिक, जागरूक पत्रकार, जागरूक चॅनल आणि जागरूक अधिकारी काय करू शकतात याचा आता दाखला आपल्याला सर्वांना मिळालेला आहे. वेंगुर्ले अक्कलकोट बस ही कोल्हापूर स्थानकामध्ये अर्धा तास उद्यापासून जेवणासाठी थांबवण्यात येईल असं वाहतूक नियंत्रक अधिकारी यांनी मान्य केलेलं आहे. आम्ही सर्व सहप्रवास अधिकारी या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. हे बघा, प्रवासी हात दाखवून तुम्हाला मानवंदना करतायत. आम्ही सर्व प्रवासी तुमचे शतशः आभारी आहोत. सन्माननीय विजय शेट्टी साहेब, तुमचे आम्ही विशेष आभार मानतो की आमचा हा आवाज तुम्ही विभाग नियंत्रक आणि संबंधित ST कर्मचारी संघ यांच्यापर्यंत पोहोचविलात. सर्व प्रवासी तुम्हाला धन्यवाद देत आहेत. उद्यापासून बस 11 वाजता, सॉरी, अर्धा तास कोल्हापूर स्थानकासाठी जेवणासाठी थांबवण्यात येईल आणि हा निर्णय बस वाहक आणि बस कंडक्टर आणि बस चालक यांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
दर्शक हो, विभाग नियंत्रक अभिजीत पाटील एवढ्यावरच थांबले नाहीत. पुढच्याच 1-2 मिनिटात ST अधिकाऱ्यांचा जो व्हॉट्सअप समूह आहे त्या व्हॉट्सअप समूहावर वेंगुर्ला अक्कलकोट बससाठी कोल्हापूर येथे जेवणासाठी अर्धा तास थांबविण्याबाबतच्या सूचना वजा आदेश देण्यात आले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.